आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत- उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा, विधी विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर सिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एकेचाळीस पंचावन्न अडुसष्ट.
स्वतःच्या संगमनेर मतदारसंघामध्ये वक्फ कायद्यातील तरतुदीचा गैर गैरवापर करून जे काही बेकायदेशीर प्रकार संगमनेर मतदारसंघात सुरू आहे त्याकडे सुद्धा मी सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. संगम नगरपालिका नगरपालिका हद्दीतील सर्वे नंबर एकशे एकोणपन्नास, जुना सर्वे नंबर आठशे तीन. दोन दोन मिनिटं साहेब, अहो आम्हाला नवीन सदस्य आहे, आम्हाला लक्षवेधीला फार अधिवेशन झाल्यापासून आम्ही भांडतोय. अहो कुठं पहिल्यांदा संधी भेटली. जुना जुना सर्वे नंबर आठशे आठ क्षेत्र चार एकर सतरा गुंठे ही मिळकत अलीकडे वक्फ मंडळाने ताब्यात घोषित केली आहे. तसेच त्यामुळं संगमनेर तालुक्यातील माझ्या मतदारसंघातील सुकेवाडी येथे कानोबा देवस्थानची इनाम जमीन आहे सर्वे नंबर एकशे चौऱ्याण्णव, गुलेवाडी येथील कानोबा देवस्थानची सर्वे नंबर एकशे बासष्ट, सर्वे नंबर एकशे एकोणऐंशी, त्यानंतर पारेगाव येथील श्री क्षेत्र अश्विनाथ महाराज. प्रत्येक ठिकाणी धार्मिक स्थळावरती वक्फ बोर्डाचा चुकीच्या पद्धतीने दावा दाखल केला जातोय. त्यामुळं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन माझा आपल्या माध्यमातून विनंती आहे मुख्यमंत्री महोदय, संगमनेरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गोवंश कत्तलीचं चालू आहे. वारंवार कारवाई करून तोच आरोपी फक्त प्रत्येक वेळेस नवीन माणूस उभा केला जातो. वक्फ बोर्डाच्या माध्यमातून सुद्धा जो महाराष्ट्रामध्ये प्रकार चाललाय जमिनी बळकावण्याचा, याला कुठेतरी आपल्या माध्यमातून आळा बसला पाहिजे. आपल्या देवस्थानांवर जे हल्ले होत आहे, हमले होत आहे, हे कुठेतरी थांबले पाहिजे अशी मी आपल्याला विनंती करेल.
सभागृहाचे सन्मान्य सदस्य अमोल खताळ यांनी जी लक्षवेधी लावली होती ती मौजे थेरगाव, जिल्हा पुणे येथील लावली होती. त्या संदर्भात त्यांची मागणी होती की ह्या ठिकाणी एक अनधिकृत पद्धतीचं बांधकाम करण्यात आलेलं आहे आणि त्या अनधिकृत बांधकामावरून काही ठिकाणी अवैध धंदे देखील त्या ठिकाणी चालतात. त्याच्यामुळे लक्षवेधीमध्ये त्यांनी म्हटलं आहे की हे बांधकाम कधी पाडण्यात येईल. तर हा विषय बांधकाम पाडणे ह्या तिथल्या महानगरपालिकेशी निगडीत होऊन तरी आम्ही तुमच्या तुम्ही जी मागणी ह्या ठिकाणी मांडणी केलेली आहे ही ग्राह्य धरून त्या स्थानिक स्वराज्य संस्थेला निर्देश देण्यात येतील की जर का हे बांधकाम अवैध असेल तर त्या ठिकाणी पाडण्यात यावं. त्याच पद्धतीनं आपण म्हटलं की संगमनेरमध्ये काही अशा पद्धतीच्या चुकीच्या घटना सतत घडत आहेत, तर याची विस्तृत माहिती घेऊन तातडीनं कारवाई त्या ठिकाणी केली जाईल.